श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या अठरा ऑक्टोबर म्हणजेच वार शनिवार या दिवशी आलेली आहे धनत्रयोदशी आणि त्यानंतर एकवीस ऑक्टोबरला आहे दीपावली. धनतेरस आणि दीपावलीला काही झाले तरी हे असे अन्न घरात बनवू नका ज्यामुळे तुमचे संपूर्ण घर आणि कुटुंब उद्ध्वस्त होऊ शकते. तसेच आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की धनतेरस आणि दीपावलीच्या दिवसात असे कोणते अन्न खावे की तुम्हाला तुमच्या जीवनात भगवान धन्वंतरींचा आशीर्वाद प्राप्त होईल, माता लक्ष्मीची कृपा प्राप्त होईल. त्याचबरोबर या आजच्या व्हिडिओमध्ये आपण चुकूनसुद्धा दिवाळीच्या दिवसात या सात चुका आपल्याला करायच्या नाही आहेत, जे चुका आपल्याला कंगाल बनवू शकतात त्याबद्दलची सुद्धा माहिती या आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. धनतेरस हे एक महापर्व भगवान धन्वंतरीला समर्पित आहे. तसेच दीपावली हे महापर्व माता लक्ष्मी आणि गणेश यांना समर्पित आहे. आपल्या हिंदू धर्मात जर तुम्ही दीपावलीला घरी दिवे लावून जर माता लक्ष्मीची पूजा केली नाही तर तुम्ही समजून जा की तुम्ही तुमच्याकडे धन येण्यापासून तुम्ही स्वतःला थांबवत आहात. माता लक्ष्मीचा आगमनाचा रस्ता हा बंद करत आहात. अठरा ऑक्टोबर शनिवार धनत्रयोदशी साजरी केली जाईल. दिवाळीचा हा जो सण आहे तर तो नेहमी अश्विन अमावस्येच्या दिवशी साजरा केला जातो आणि दीप प्रज्वलन हे नेहमी रात्री केले जाते. दिवाळीच्या दिवशी रात्रीच्या वेळी अमावस्या असणे आवश्यक आहे. तुमच्या माहितीसाठी सांगते, जर धनतेरसला तुम्ही अगदी दोन ते पाच रुपयाचे धने आणून धनतेरसच्या दिवशी तिची पूजा करून तिच्या दुसऱ्या दिवशी तुम्ही एका कुंडीत लावले तर खूप शुभ आणि मंगलकारी मानले जाते. आणि त्याचबरोबर असे मानले जाते की घरात आणलेले धने आणि त्यापासून उगवलेली कोथिंबीर तुमच्या घरातील सर्व सदस्यांनी खाल्ली पाहिजे. यामुळे तुमच्या जीवनात धनाची कधीही कमतरता भासणार नाही. जसे जसे तुम्ही याचे सेवन तुमच्या घरात कराल तुमच्या घरात धनसंपदा टिकून राहील. पण लक्षात ठेवा की धनत्रयोदशीच्या दिवशी आलेले धने आणि कुंडी वाढवलेले कोथिंबीर कधीही तर कोणत्याही व्यक्तीला देऊ नये. घरातील प्रत्येक व्यक्तीने ते सेवन करावे. खास करून धनत्रयोदशीच्या दिवशी धने उगवते, यामुळे तुमचे भाग्य बदलू शकते. धनत्रयोदशीचे आणि दीपावली अशी कोणती वस्तू आहे ज्या त्याचे सेवन अवश्य केले पाहिजे. तसेच अशा काही वस्तू आहेत की धनत्रयोदशी आणि दीपावलीच्या दिवसात चुकूनसुद्धा बनवले गेले नाही पाहिजे. अशी संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. धनतेरस आणि दिवाळीच्या दिवशी सीताफळ अवश्य घेऊन यावे. भगवान धन्वंतरीला पाच प्रकारची फळे अर्पण करावी. तुम्ही तुमच्या क्षमतेनुसार फळे आणू शकता, पण सफरचंद आणि सीताफळ इत्यादी फळे आदर्श असावेत.
तुम्ही कोणत्याही पाच प्रकारची फळे घेऊन येऊ शकता, परंतु भगवान धन्वंतरी आणि माता लक्ष्मीला कधीही अर्पण करू अर्पण करू नका. शास्त्रानुसार जो व्यक्ती धनत्रयोदशी आणि दीपावली सीताफळाचे सेवन करतो त्याच्या जीवनात कधीही धनाची कमतरता राहत नाही. सीताफळामध्ये साक्षात माता लक्ष्मीचा आशीर्वाद असतो, माता सीता यांचा आशीर्वाद आहे, ज्यामुळे तुम्ही सीताफळ अवश्य सेवन करावे. माता लक्ष्मीला अर्पण करणे हे शुभ आणि मंगलकारी मानले जाते. या दिवशी तुम्ही उसाचे सेवन केले तर तुमच्या आयुष्यात कधीही धनधान्याची कमतरता राहणार नाही. दीपावलीत माता लक्ष्मीला मिठाई अवश्य अर्पण करा. तसेच मखाना म्हणजेच कमळाचे बीज अर्पित करावे. त्याचबरोबर ज्याप्रमाणे माता लक्ष्मीची उत्पत्ती समुद्र मंथनातून झाली होती, त्याचप्रमाणे मखाण्याची उत्पत्तीसुद्धा समुद्राच्या पाण्यापासून झाली आहे. मखाना हे कमळाच्या झाडापासून मिळते. धर्मशास्त्रात कमळाचे फूल आणि मखाना खूप शुभ मानले जाते. खास करून मखाण्याची खीर बनवून माता लक्ष्मीला अर्पण केल्याने घरात धन आणि धान्याचे भंडार भरून राहतात. धर्मशास्त्रानुसार दीपावलीच्या पूजेला गणपती बाप्पाला जो दुर्वा अर्पण करतो तो कधीही गरीब राहत नाही. असा व्यक्ती स्वतः धनी असतो. या दिवशी प्रसाद स्वरूप दुर्वा अवश्य अर्पण कराव्यात. जो व्यक्ती माता लक्ष्मीला खीर अर्पण करतो त्याच्या कुंडलीतील दोष दूर होतात, तो धनवान होतो. माता लक्ष्मीला अर्पण केलेली खीर नंतर घरातील सदस्यांनी प्रसाद स्वरूपात घ्यावी. तसेच याने नशीब उजळते आणि धन संपदा ऐश्वर यामध्ये वाढ होते. धनतेरस आणि दीपावली अशी कोणती गोष्ट आहे जी घरात कधीही बनवली गेली नाही पाहिजे, नाहीतर संपूर्ण कुटुंब संकटात येऊ शकते. कोणत्याही व्यक्तीने असे अन्न खाऊ नये, कारण भगवान धन्वंतरी आणि माता लक्ष्मीची पूजा केली जाते. कारण या दिवशी जो कोणी लसूण आणि कांदा खातो त्यावर राहू केतूचा वास असतो. भगवान शनिदेव नाराज होतात आणि राहू केतू घरात राहत असेल तर देवी लक्ष्मी आणि भगवान धन्वंतरीचा आशीर्वाद त्यांना कधीच प्राप्त होत नाही. आणि तुम्ही ही गोष्ट लक्षात ठेवा की वेदानुसार विशेषतः धनत्रयोदशीच्या दिवशी राहू केतूची सुद्धा उत्पत्ती झाली होती. यांच्या तोंडाच्या लाळेपासून जी वनस्पती जन्माला आली ती म्हणजे लसूण आणि कांदा. जो व्यक्ती धनत्रयोदशी आणि दिवाळीच्या याचे सेवन करतो त्याच्या घरात राहू केरू केतूची उत्पत्ती कायम राहते. त्यामुळे त्याच्या जीवनात अनेक प्रकारचे संकट येऊ लागतात. यामुळे कांदा लसूण असलेले अन्न कधीही या दिवशी खाऊ नये. असे अन्न तुम्ही इतर दिवशी खाऊ शकता ज्यामध्ये कांदा लसूण असतो. किमान धनत्रयोदशी आणि दीपावलीच्या दिवशी यापासून लांब राहावे. कधी कधी लहान मुलांकडून या चुका होतात. ते बाजारातील चिप्स, कुरकुरे इत्यादी सेवन करतात, त्यामध्ये कांदा लसूणचा वापर असतो. त्यामुळे घरात दीपावली आणि धनतेरसचे या दिवशी या गोष्टी दूर ठेवा. धनत्रयोदशी आणि दीपावलीला तुम्ही तुमच्या घरी राहू केतूला आमंत्रित कराल की भगवान धन्वंतरी आणि माता लक्ष्मीला, हे तुम्ही ठरवा.
त्यामुळे जीव धोक्यात घालून घर उद्ध्वस्त करू नका. शास्त्रानुसार असे मानले जाते की भगवान धन्वंतरींचा आशीर्वाद मिळवण्यासाठी पिवळी वस्तू अवश्य अर्पण केली पाहिजे. जसे की कढी, भजी, पिवळी खीर, पिवळा हलवा यासारख्या पिवळ्या रंगाच्या वस्तू तयार कराव्या. पिवळी खीर करावी, कारण या दिवशी पिवळा रंग हा सोन्या चांदीच्या बरोबरीचा मानला जातो. भगवान धन्वंतरीला पिवळा रंग खूप प्रिय आहे. पिवळ्या वस्तू खूप प्रिय आहे, म्हणून या दिवशी पिवळ्या रंगाचे पदार्थ खावे आणि पिवळे वस्त्र अवश्य परिधान करावे. या रंगाने भगवान धन्वंतरी आकर्षित होतात आणि देवी लक्ष्मी तुमच्या घरात स्थायी स्वरूपात वावर करते. असे मानले जाते की धनतेरस आणि दिवाळीसारखे मोठे सण कधीही कर्ज घेऊ नये, कर्ज काढून साजरे करू नये. जो व्यक्ती कर्ज घेऊन दीपावली साजरी करतो त्याच्या घरी उलट आणखीन कर्ज वाढते. शास्त्रात उल्लेख आहे की ज्या घरी माता लक्ष्मीचा वास वास असतो त्या खऱ्या मनाने लक्ष्मीची पूजा आराधना करतात. माता लक्ष्मीला एक खडी साखरेचा तुकडा जरी दिला तरी ती प्रसन्न होते. तुमच्या मनात खरी श्रद्धा असली पाहिजे, ती आनंद होते आनंदित होते. जर तुम्ही खऱ्या मनाने पूजा केली साधारण तुमच्यासाठी हिऱ्यासारखी असते. मनात खरी भक्ती नसेल तर तुमचे करोडो रुपये सुद्धा बेकार आहेत. खरे तर देवी लक्ष्मी तुमचे मन आणि श्रद्धा पाहते, तुमची संपत्ती नाही. भगवान शनिदेव म्हणतात की कर्ज घेऊन धार्मिक तीर्थक्षेत्रे, धार्मिक पूजा अनुष्ठान कधीही असे मोठे सण साजरे करू नये. या उलट जीवनात दोष निर्माण होतात. धनतेरसच्या रात्री आणि दीपावलीच्या रात्री सात चुका कधीही करू नये. दीपावलीत खास मदिरा यासारखे सेवन करू नये. या दिवशी पत्नीपासून अंतर राखले पाहिजे. लसूण कांदा असलेले भोजन करू नये. विवाहित स्त्रीने केस धुवू नये, त्यामुळे दीपावलीच्या आधी एक दिवस केस धुवावेत. दीपावली कोणत्याही धार्मिक वस्तू दुसऱ्या व्यक्तीला देऊ नये, माता लक्ष्मी नाराज होते. दीपावलीत झाडू आणला जातो तो धनत्रयोदशीच्या दिवशी घरामध्ये आणला जातो, तो कधीही कोणाला दिला जात नाही. दीपावलीत मोठ्या वडीलधाऱ्या व्यक्तींचा आदर केला पाहिजे. या दिवशी वृद्धांचे चरण स्पर्श करावे. लक्ष्मी स्वतः स्त्री स्वरूप आहे, म्हणून या दिवशी स्त्रीचा अपमान करू नये, कारण स्त्री ही स्वतः लक्ष्मीचे रूप मानले जाते. तसेच दुसऱ्या लोकांमध्ये भांडण लावू नये, त्यामुळे त्या दिवशी पैशांचे व्यवहार करू नये, कोणास उधार देऊ नये किंवा कोणाकडून उधार घेऊ नये. या दिवशी घराच्या स्त्रीचा आदर करावा. तसेच आपल्या घरी कोणी सवासन स्त्री आली असेल तर माता लक्ष्मी असू शकते आणि माता लक्ष्मी घरामध्ये भ्रमण करते, त्यामुळे तिचा आदर सत्कार करायचा असतो. या पद्धतीने आपल्याला या महत्त्वाच्या ज्या काही चुका आहेत तर त्या टाळायच्या आहेत. त्याचबरोबर ह्या वस्तू ज्या आहेत तर त्या आपल्याला खायच्या आहेत. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओत एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.